आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आज एक मे म्हणजे आपल्या राज्याचा पासष्टावा वर्धापन दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन. या दिनानिमित्त जमलेल्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, अधिकारी, कर्मचारी, कामगार बंधू, सर्व विद्यार्थी, पत्रकार बंधू, सर्वांना मी मनापासून महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. कुठल्याही कार्यक्रमात आपण राष्ट्रगीत गातो आणि आता महाराष्ट्रगीत गाण्याचा सुद्धा नियम आहे. आणि जेव्हा जेव्हा महाराष्ट्रगीत गायलं जातं, जेव्हा जेव्हा जय जय महाराष्ट्र माझा म्हणलं जातं, तर आपल्या प्रत्येकाच्या नक्कीच अंगावर शहारे येत असतील अभिमानाचे की या महाराष्ट्रामध्ये आपण जन्म घेतला, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा मी देत असताना या महाराष्ट्राला या देशामधलं एक अग्रेसर राज्य राहावं हीच प्रार्थना मी ईश्वरचरणी करते आणि त्या दृष्टीने योगदान आपण सर्वांनी द्यायचं आहे असा निश्चय देखील करते. आजच्या शुभेच्छानंतर वक्तव्याला सुरुवात करण्याच्या आधी जम्मू काश्मीर आणि पहलगाम येथे झालेल्या अत्यंत संतापजनक, निंदनीय आणि भ्याड दहशतवादी हल्ल्याचं मी मनापासून निषेध करते. या देशातला प्रत्येक जाती धर्माचा नागरिक याचा तीव्र संताप व्यक्त करत आहे. या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या निरपराध नागरिकांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. तसेच यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच प्रार्थना करते. काही हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत त्यांना लवकरच तब्येतीमध्ये सुधारणा होण्यासाठी शुभेच्छा देते. असं निरपराध नागरिकांना लक्ष्य बनवणं ही मानवता विरोधी कृती आहे आणि अशा भ्याड हल्ल्याचा निषेध करत असताना भारतीय आपला पूर्ण देश, आपला महाराष्ट्र दहशताच्या दहशतवादाच्या विरोधात लढा देत आलेला आहे आणि भविष्यातही लढा देऊन दहशतवाद संपवून टाकण्यासाठी आपण योगदान देत राहू असा निश्चय देखील करतो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी अनेक ज्ञात अज्ञात महान विभूतींनी बलिदान दिलेलं आहे, त्यांना अभिवादन मी करते. आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली, तेव्हापासूनच आपला राज्य हे सर्व क्षेत्रामध्ये विकासाची भरारी घेऊन अत्यंत उल्लेखनीय काम करत आहे. राज्याची निर्मिती होण्याच्या आधी देखील, शतकानुशतके आधी देखील आपण सर्व अग्रेसर राज्य म्हणून महाराष्ट्रात काम करत आहोत.
दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा ही त्या गाण्यातली ओळ ही सत्य आहे आणि ते आपण नेहमी स्मरणात ठेवलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी, राज्याचे नाव देशात अग्रेसर राहण्यासाठी राज्य शासनाच्या प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा कृती आराखडा तयार करून दिलेला आहे आणि ठोस कामगिरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या आराखड्यात लोककेंद्रित व तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जनतेला विकास मिळावा व जनतेला सगळ्या योजनांचा लाभ मिळावा असा निश्चय असणार आहे, असा प्रयत्न असणार आहे. आज जागतिक वसुंधरा दिन हा दिनाच्या निमित्ताने मी पर्यावरण मंत्री म्हणून राज्यात एक कार्यक्रम जाहीर केला आणि मला आनंद आहे की जालना जिल्ह्याने अत्यंत सुंदरपणे हा कार्यक्रम राबवलेला आहे. म्हणजे बावीस एप्रिलला जागतिक वसुंधरा दिन ते आज महाराष्ट्र दिनपर्यंत हा कार्यक्रम पर्यावरण बचाव वसुंधरा सजाव हा कार्यक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आलेला आहे. गावागावात, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, महानगरामध्ये पाण्याचे स्रोत, नदी नाले स्वच्छ करण्यासाठी लोकांनी स्वतःहून सहभाग घेतलेला आहे. त्याच अनुषंगाने जालन्यातील सीना कुंडलिका नदी पात्रात मोठ्या प्रमाणात झालेली अतिक्रमणं काढून नदीची स्वच्छता सुरू आहे. यामध्ये सर्व अधिकारी, कर्मचारी, आमदार, खासदार, सर्व संघटना, एन जी ओज सहभागी झाले, त्यांचे मी मनापासून आभार मानते.